नामाचा गजर हा लोकांपर्यंत पोचावा, नामाचं महत्त्व काय आहे हे लोकांपर्यंत पोचावं, यासाठी ते इथे आलेले आहेत. आणि ते निःशुल्क एव एवढे त्यांनी सगळी पुस्तकं आणलेले आहेत आणि या पुस्तकांचा ते आज अख्खा दिवसभर ते उन्हातान्हात उभे राहून ते त्याचा वाटप करणार आहे.
हा आकाश,
हे जनहितासाठी.
ही वारी बघू शकतो आपण, वारकऱ्यांची वारी.
आणि आहे ना, हे कुठे छापले ती बघतो मी आता.
हा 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 हा
आणि मला पण आता आईच्या नावाने आई हे झाले ना, तर ते थोडंसं छापून मी वाटतो जरा.
हा हा नांदेड, बुलढाणा, धुळे, जालना, परभणी, पुणे जिल्हा तर आहेच आहे, नगर जिल्हा, सगळीकडून लोक आलेले आहेत.
पोलीस चौकी आहे सांगा त्याला.
हा पोलीस चौकी इथे गाड्या येऊन देते नाही त्यांना, अडवलं जातं गाड्यांना, अडले जातात ते. या ठिकाणी
आहेत का बरं?
हा अरे हा हा आकाश आलेला आहे घ्यायला. बसा बसा. आकाश आपल्याला घ्यायला आलेला आहे इथे आळंदीमध्ये आणि आकाश सोबत आपण चाललो आहोत. आकाश चालत चालत आलेला आहे. पा किती दिवस लागले आकाश?
चार दिवस.
चार दिवस. निमगाव भोगी ते आळंदी पायी दिंडी सोहळा.
Thank you आल्याबद्दल. आम्हाला सापडलं नसतं, किती फिरायला लागलं असतं, खूप लांब आहे. हे बघा, राहायचे बाथरूमची सोय या ठिकाणी केलेली आहे लोकांना. हे इंद्रायणी नदी आहे आणि
आता गाडी कुठून आणली?
गावावरून आले डायरेक्ट. ते वारीसोबत आले ना, दिंडीसोबत, पायदिंडीसोबत.
हम्म.
एवढ्या प गर्दीमध्ये गाडी चालवणं खूप अवघड असतं.
हा ना.
त्यात
एका पॅकेटमध्ये आपलं आधार कार्ड ठेवा, एका पॅकेटमध्ये आपले ड्रायव्हिंग लायसन्स ठेवा, एका पॅकेटमध्ये आपण एटीएम कार्ड ठेवा. अशा सहा वेगळ्या वेगळ्या वस्तू एकाच ठिकाणी ठेवण्यासाठी आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत लेदरचं पॅकेट. या पॅकेटची किंमत असेल, सुकी खाज असेल, गजकरण असेल, काळे डाग असतील, नायटा असेल, चट्टा असेल, ओली खाज असेल, सुकी खाज असेल, पायाला भेगा पडल्या, चिखल्या पडल्या, ऍसिडिटी, जळजळ, थकवा, अपचन, गॅस,
मी या मंदिरामध्ये गेलो बघा, जेव्हा काम चालू होतं ना तेव्हा.
हां,
हां,
बघा आम्ही इथे आंघोळ करायचो.
एवढं लांब.
हां, इथे खाली उतरून इथे आंघोळ करायची.
हां हां, हां
हा रोड नव्हता पहिला.
या बाथरूम आंघोळ केली, मग मग आता तिथून आंघोळ करायचं आणि इकडे जायचं,
ते आवाज नव्हता क्लिअर येत. आणि काही धरण नाही का हां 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 वा हां हां हां
मग तिथे आंघोळ करते बघ त्या कोपऱ्यावरती पाणी सांगतो ना, पद्धत जी आहे ना
हां.
असतात ते भाविक आता.
आपली प्रभा फेरी तर गाडीवरच झाली आकाशसोबत, त्याच्यासोबतच आमची फेरी झाली.
आणि ते घोळी चुलीवर गरम करा. पाला, मेंढ्या आणि मिठाचं हे मिश्रण गुडघ्यांना बांधा.
बसा बसा बसा, जायचं पुढं, बसा
पाच दिवसात गुडघे अगदी ठणठणीत होतील.
बसू. कोणाला कोणाला म्हणून सांगतो, बसा ना.
आपल्या शेतातल्या बांधावर ते औषध असतं, पण याची कल्पना आपल्याला बिलकुल नसते. खडा झाला असल्यास मुसंबीसारखा दिसणारा एक छोटा लिंबू असतो.
आकाश, वारी कशी झाली बाकी तुझी? दिंडी पायी वारी पाय किती दिवस चालत आले तुम्ही? निमगाव भोगी ते आळंदी, कसा झाला प्रवास? म्हणजे भजन करत गात आणि काय थकवा बिकवा जाणवला? आपले किती माणसं होती आपल्या गावातून? शंभर एक माणसं होती. अरे वा, मोठा ग्रुप आलाय मग. आणि क कुठे काय प्रॉब्लेम झाला खायचा, कसली गैरसोय झाली आहे? एकदम व्यवस्थित सो वा, एक नंबर, जबरदस्त. असं असतं आपल्या वारकरी संप्रदायाचं एक वैशिष्ट्य आहे. आणि त्या वारकरी संप्रदायातील एक एवढे शंभर लोकांची सुद्धा व्यवस्थित काळजी घेतली आहे, ते पण जवळपास चार दिवस.
एक चमचा पाण्याबरोबर एखाद्या ताईबाईच्या अर्धा
आपला आकाश या ठिकाणी आहे, आकाश आलेला आहे आळंदीमध्ये आणि आता आपण निघतोय.
पाला घ्या. तो पाला त्याची पावडर बनवा. तो सुकलेला पाला तुपामध्ये भाजून घ्या आणि रोज एक एक चमचा सुकलेल्या तांदळाच्या पाण्याबरोबर घ्या. ती माऊली पाच दिवसात अगदी ठणठणीत होईल बघा. गजकर्ण झाला तर बिलाचा पाला घ्या, त्यामध्ये तुळशीची पाने अर्धा लिंबाचा रस टाकून मसाल्यासारखे वाटा आणि जिथे गजकरण झाले आहे तिथे तो लावा. काही दिवसात गजकरण गायब होईल. मणक्यामध्ये गॅस आपण खातो ती काळी
मी पंढरपूरलाच पण गेलो होतो का आकाश? पंढरपूरला गेलो ना तेव्हा पण आपल्या याला दिंडीला भेटायला गेलो होतो वारीला. आज मला वाटलं होतं मी एवढं लांब येईल, कारण की इथेच अजून एक वा मुंबईची वा दिंडी आलेली आहे, त्यांच्यासोबत जायचं होतं.
मुंबईच्या दिंड्याला येते.
हा लय ते गाड्याने येते डायरेक्ट बस करून करून.
रात्री झोपताना पाच सहा खारका गाईच्या थंड दुधामध्ये भिजत घ्या. सकाळी उठल्यावर त्या खारका काढून त्यामध्ये चिमूटभर हिंग टाकून खा.
हां, माऊलींच्या फडावर, यांच्या फडावर. या ठिकाणी आळंदीच्या पार्किंगची व्यवस्था केलेली आहे, दत्तकृपा पार्किंग म्हणून आहे. पुढे आश्रम आहेत, राहायला धर्मशाळा आहेत आणि काही ठिकाणी मोफत सुद्धा आहे, काही ठिकाणी खूप कमी किमतीत जेवण दिलं जातं, राहायची सोय आहे व्यवस्थित अशी, खूप कमी पैसे घेतले जातात, आकारले जातात आणि धर्मशाळा आश्रमशाळाची राहायची सोय आहे. गावावरून येणाऱ्या दिंड्या स्वतःचं तंबू वगैरे घेऊन येतात आणि ते स्वतःचं स्वतः जेवण बनवतात तिथेच आणि शंभर दोनशे माणसांची सोय करतात. ह्या ज्या गाड्या आलेल्या आहेत या भावी भक्त हे वारकरी आहेत, ते मुंबईवरून आलेले आहेत आणि ऑल ओव्हर महाराष्ट्रातून आलेले आहेत. आपण बघितलं नांदेड, जे बारामती जिल्हा, हे धुळे, जालना, परभणी आणि मरा मराठवाडा अख्खा या ठिकाणी लांबून लांबून लोक पोहोचलेले आहेत. आपण ज्या वारीमध्ये चालले आता ती निमगाव भोगीची वारी आहे, दिंडी आहे, पायदिंडी सोहळा. आणि आज ट्रॉफिक जास्त आहे, दुपारी तर आणायची पण सोय नाही आहे. उतरू का? नाही, काय नाही, बरं तू तसं नाही, तसं नाही. या ठिकाणी पोलीस लोक आहेत.
आकाश, इकडनं कशी जायचंय? इकडं जायचंय?
बंद आहे.
इकडं जायचं असता इथून जाईल.
कशाने यायचं?
गाडी गाडी वडगाव रोडला जायचे.
कुठली गाडी आहे? बंद आहे दादा. मॅडमशी बोलून घ्या. मॅडम आहेत बसले. हो भावा, सर्व.